जसा विधानसभेचा निकाल लागला तसाच राज्यामध्ये E V M की बॅलेट पेपर असा वाद परत एकदा चिरघडल्याचं पाहायला मिळालं. याच वातावरणामध्ये नवनीत राणाने बळवंत vankhede यांना ओपन चॅलेंज दिलं की महायुतीचा विजय जर ई व्ही एममुळे झाला असेल तर बळवंत वानखेडेंनी राजीनामा द्यावा. नेमकं काय प्रकरण घडलं बघूयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. नवनीत राणांनी एक व्हिडिओ केला. त्या व्हिडिओमध्ये त्या खासदार बळवंत vankhede यांना ओपन चॅलेंज देत आहेत. त्या असं म्हणत आहे की जर महाविकास आघाडीचा असा आक्षेप आहे की आमचा विजय हा ई व्ही एममुळे झाला तर खासदार बळवंत vankhede यांनी राजीनामा द्यावा, तसेच आमदार रवी राणा सुद्धा आमदार पदाचा राजीनामा देतील आणि एकदाच होऊन जाऊ द्या बॅलेट पेपरवर इलेक्शन, मग बघूयात विजय नक्की कोणाचा होतो, कारण आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत. त्यावर बळवंत vankhede यांनी सुद्धा एक व्हिडिओ केला. त्यामध्ये ते असं म्हणत आहेत की नवनीत राणा यांचं आव्हान मी स्वीकारतो आहे, फक्त त्यांना एक विनंती आहे की त्यांनी जसं मला आव्हान केलं अगदी त्याचप्रमाणे निवडणूक आयोगाकडून एक पत्र त्यांनी आणावं आणि त्यावर असं असावं की निवडणूक ही बॅलेट पेपरवरच होईल, मी राजीनामा द्यायला कधीही तयार आहे. ज्यावेळी विधानसभेचा निकाल जाहीर झाला त्यावेळी महायुती तसेच भाजपला प्रचंड बहुमत मिळाले आणि त्यानंतर सुषमा अंधारे असेल किंवा त्यांच्या समवेत असलेले अनेक महाविकास आघाडीचे नेते असतील, त्यांनी फक्त एकच सांगितलं की E V M hack केलं गेलं आणि हा जो विजय झाला तर तो विजय फक्त आणि फक्त ई व्ही एमचा विजय आहे, तो विजय जनतेचा नाही, तो विजय सामान्य माणसाचा नाही. मग यानंतरच महाराष्ट्रामध्ये मारकडवाडी येथे सुरू असलेलं ई व्ही एमच्या विरोधातली रेलचेल असेल किंवा तेथे शरद पवारांनी जाऊन भेट देणं असेल, यावरनं हेच लक्षात आलं की महायुतीच्या विरोधात असलेल्या सर्वांनाच असं वाटतं की इलेक्शन हे फक्त आणि फक्त बॅलेट पेपरवर व्हायला पाहिजे. यावर अनेक एक्सपर्टांची राय ज्यावेळी घेण्यात आली त्यावेळी अनेकांचं मत असं होतं की E V M हे माणसाने बनवलं आणि म्हणून ते हॅक केलं गेलं जाऊ शकतं. तर अनेकांनी हे सुद्धा मत मांडलं की E V M हे कधीच हॅक केलं जाऊ शकत नाही. एक सामान्य नागरिक म्हणून, एक मतदार म्हणून तुम्हाला नक्की काय वाटतं की इलेक्शन हे बॅलेट पेपरवर व्हावं की ई व्ही एमवर व्हावं? एक मतदार म्हणून तुम्ही या गोष्टीकडे कसं बघता ते नक्कीच चॅनलवर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा आणि अशाच प्रकारचे राजकीय नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.